2 लाख देऊन लग्न केले, 5 दिवसात वधूचे पलायन. ढोणेवाडी जनवाड येथील तरुणांची फसवणूक. मिरजेतील एजंटांची टोळी सीमाभागात सक्रिय. मुहूर्त नसतानाही पैशासाठी लग्नाचे बार. एजंटमार्फत लग्नासाठी 1,80,000त मुलगी देण्याचं आमिष दाखवून खोटे लग्न लावले. एजंटांनी पैसे उचलून घर गाठले. इकडे वराच्या घरात धामधूम होती. पूजा झाली. नववधू 5 दिवस कशीबशी राहिली. जाताना दागिने, कपडे घेऊन गेली. ती माघारी आलीच नाही. फोन बंद, घरच्यांचा पत्ता नाही. वराने एजंटाशी संपर्क साधला, पण त्याच्याकडूनही उडवाउडवीची उत्तरे येताच आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच नवरदेवाने मध्यस्थींना धारेवर धरताच लाखोचा व्यवहार तडजोड करून प्रकरण मिटवण्यात आल्याची चर्चा आहे. ढोणेवाडीतील दोघे तर जनवाडमधील एकाला मिरजेतील दाम्पत्य व इचलकरंजीतील एका एजंटांनी लग्नाचं आमिष दाखवून गंडा घातल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे लग्न करून घेणाऱ्या नवरदेवाने अक्षता पडण्याअगोदरच सावध राहण्याचं गरजेचं आहे. तर एजंटांनी पैसे मिळण्यासाठी मुहूर्त नसतानाही लग्नाचं बार उडवल्याचा धंदा सुरू केला आहे. त्यामुळे त्या चांडाळ चौकटापासून सावध राहण्याचं आवाहन पालकांनी केलं आहे. ढोणेवाडीतील 32 वर्षीय व एका 35 वर्षीय युवक लग्नासाठी मुलगी पाहत होते. त्यांना लग्नासाठी मुलगी पाहिजे आहे हे एजंटांनी हेरून गावातीलच दोघांना हाताशी धरलं व गोकाक येथील मुलगी आहे, पण पैसे भरमसाठ द्यावे लागतील असं सांगितलं. त्यानंतर मुलगी दाखवल्या पसंतीनुसार याद्या केल्या आणि लग्नाचा बार उडवण्यात आला. पण मुलीच्या हालचाली संशयास्पद व एजंटांशी मोबाईलवर होत असलेल्या संभाषणामुळे वर सावध झाले. तसेच नववधू वराला कोणताच प्रतिसाद देत नव्हती. त्यामुळे वधू फक्त माघारी जाण्याचा दिवस पाहत होती. अखेर तो दिवस उजाडला आणि पहाटेपासूनच बॅगेत सोने, साड्या भरून वाट पाहत होती. अखेर ठरल्याप्रमाणे ती 5 दिवसांनी गेली. ती माघारी फिरलीच नाही. त्यामुळे नवरदेवाने वधू व एजंटाशी संपर्क साधला, पण त्यांच्याकडून जे उत्तर आले ते ऐकून नवरदेवाला शॉकच बसला. यावेळी नवरदेवांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी मध्यस्थींना दिलेल्या व्यक्तीला धारेवर धरलं व आपले पैसे व सोने परत देण्याचं सांगितलं. न दिल्यास आपण कारवाई करणार असं सांगताच मध्यस्थीने पैशाची तजवीज करून हे प्रकरण मिटवलं. त्यामुळे ढोणेवाडीतील दोघांना या नववधूने गंडा घातला आहे. मिरजेतील त्याच एजंटांनी जनवाडमध्ये देखील अशाच प्रकारे एका युवकाला लाखो रुपयांचा गंडा घातला आहे. त्यामुळे लग्नकार्यातील पवित्र बंधनात असे फसवणुकीचे प्रकार होत असल्याने युवकांच्यामध्ये निराशा पसरली आहे. सीमाभागात ही टोळी अनेक लग्न करू पाहणाऱ्या युवक व त्यांच्या नातेवाईकांना भेटून लोकांची फसवणूक करत आहे. तर अशा या टोळीपासून सावध राहणं गरजेचं आहे. कोणीही त्यांच्या भूलभुलैयांना बळी पडू नये, तसेच फसवणूक होत असेल तर पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन फसवणूकधारक व सुज्ञ पालकांनी केलं आहे.